नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला कैरीचं आणि हिरव्या मिरचीचं मस्त असं वर्षभर टिकणारं ठेचा लोणचं तयार करायचंय. असं लोणचं करून ठेवलं म्हणजे आपल्याला मुरलेलं मस्त असं लोणचं वर्षभर खायला मिळतं. तर हे लोणचं खायला अगदी मस्त लागतं. तर ठेचा लोणचं तयार करण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे आणि ते कसं तयार करायचंय हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जाऊयात. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. चॅनेलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला माझी नवीन रेसिपी लगेचच बघता येईल. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आपल्याला वर्षभर टिकणारं कैरी आणि हिरव्या मिरचीचं मस्त असं ठेचा लोणचं तयार करायचंय. तर साहित्य बघूया काय काय घेतलंय ते आधी. इथे मी अर्धा किलो कैऱ्या घेतल्यात. ह्या कैऱ्या झाडावरून काढलेल्या आहेत, अगदी ताज्या कैऱ्या इथे मी घेतलेल्या आहेत. हे बघा, छान कडक अशा. ह्या लोणच्यासाठी कैरी घेताना तयार झालेली कैरी घ्यायची, म्हणजे कोय तयार झालेली अशी कैरी घ्यायची, म्हणजे ती कैरी कडक असते. तर तुम्ही ह्या जागी तुमच्या आवडीची कुठलीही कैरी वापरू शकता. फार अगदी कवळी कैरी इथे वापरायची नाही. इथे मी पाव किलो कमी तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला थोडंसं हे लोणचं तिखट करायचं असेल तर अर्ध्या तिखट मिरच्या आणि अर्ध्या कमी तिखट मिरच्या सुद्धा वापरू शकता. इथे हिंग घेतला 1 चमचा, मेथीदाणे पाव चमचा, 3 चमचे बडीशेप, 3 चमचे धने, 2 चमचे मोहरी, अर्धा चमचा जिरे, इथे 1 चमचा मोहरीची डाळ, इथे बेडगी मिरची पावडर घेतली 1 चमचा, एक वाटी भरून तेल घेतलेलं आहे, 2 चमचे मीठ, कलोंजी घेतली 1 चमचा आणि हळद 1 चमचा घेतलेली. तर सगळ्यात आधी आपण मिरचीचे देठ काढून घेऊया. आता आपण मिरच्यांचे देठ काढून घेऊया. मिरच्या आणि कैऱ्या मी स्वच्छ धुवून सुती कापडाने पुसून पंख्याच्या हवेखाली 1 तासभर मिरच्या सुद्धा चांगल्या पसरवून वाळवून घेतलेले, कोरड्या अगदी केलेले आहेत, ओलसर अजिबात ठेवलेले नाही. लोणचं करताना मिरच्या कैरी स्वच्छ धुतल्यानंतर पुसून घ्यायचे आणि पंख्याच्या हवेला 1 तासभर ठेवायचं, म्हणजे छान असं मिरच्या आणि कैऱ्या कोरड्या होतात. तर आपल्याला इथे पाण्याचा हात लागू द्यायचा नाही, नाहीतर काय होईल, ओलसर मिरच्या किंवा पाण्याचा हात जर लागला तर आपलं लोणचं लवकर खराब होईल. त्याच्याकरता ही काळजी घ्यायची. देठ काढूया आणि मिरच्यांचे तुकडे करून घेऊया. हे बघा, सगळ्या मिरच्यांचे देठ काढून असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण कैरी कापून घेऊया.
सालीसकट आपल्याला कैऱ्या कापायच्या आणि बारीक बारीक असे तुकडे करून घेऊया. बघा, सगळ्या कैरीचे मी असे बारके बारके तुकडे केलेत आणि ही कैरीची कोय निघाली ती आपल्याला टाकून द्यायची. तर उरलेल्या पण आपण कैऱ्या सगळ्या अशाच कापून घेऊया. बघा, चारही कैऱ्यांचे असे मी मोठे मोठे तुकडे कापून घेतलेले आणि ह्या कैऱ्यांच्या कोयी निघालेल्या आपल्याला टाकून द्यायच्यात. आता आपण सगळे मसाले आधी भाजून घेऊया. आता मसाले भाजण्याकरता पॅन ठेवलेला आहे मी गॅसवर. आपण धने घालूया, बडीशेप, कलोंजी आणि जिरे, त्यातच मोहरी सुद्धा घालूया आणि सगळं चांगलं गवळं गवळं भाजून घेऊया. गॅस मध्यम ठेवायचा आणि सगळं छान भाजून घ्यायचं, करपू द्यायचं नाही. हे बघा, छान आता मसाला 2-3 मिनिटं मध्यम गॅसवरती गवळा गवळा भाजून घेतलेला आहे. मसाला जास्त पण करपेपर्यंत भाजायचा नाही, नाहीतर लोणच्याची चव कडवट अशी लागते. आता आपण सगळा मसाला एका डिशमध्ये काढून घेऊया. आता गॅस बारीक करून मोहरीची डाळ आपण भाजून घेऊया. अगदी हलकीशी भाजून घ्यायची आहे मिनिटभर. हे बघा, मिनिटभर छान मोहरीची डाळ सुद्धा भाजलेली आहे, काढून घेऊया. फार पण भाजायची नाही, नाहीतर मोहरीची डाळ लगेच करपते. आता त्याच पॅनमध्ये गॅस बंद करूया आणि मेथी दाणे आपण भाजून घेऊया. हलकेसे भाजून घ्यायचे. हे बघा, गरम पॅनमध्ये फक्त सुगंध सुटेपर्यंत मेथीदाणे सुद्धा छान असे भाजून घेतलेत, काढून घेऊया. आता मी गॅस परत चालू केलेला आहे आणि त्याच पॅनमध्ये आपण एक वाटी भरून तेल गरम करण्याकरता घालूया. मी ते एक वाटी भरून तेल घेतलेलं आहे. अंदाजाने जर आपल्याला परत थोडंसं तेल लागलं तर आपण नंतर सुद्धा घालू शकतो. आता आपण तेल चांगलं गरम होऊ देऊया, तोपर्यंत पुढची तयारी करूया. लोणच्यामध्ये जर जास्तीचं तेल घालावं लागलं तर तेल घालताना चांगलं कडकडीत गरम करायचं, थंड करायचं आणि मगच तेल जास्तीचं परत घालायचं. तुम्ही दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तेल किती अंदाजाने लागणार आहे तर ते वरून सुद्धा तुम्ही परत घालू शकता.
हे बघा, आता आपल्याला कैरीच्या तुकड्यांचा ठेचा करून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तुकडे घालून ठेचा करून घेणार आहे. तुमच्याकडे जर चॉपर असेल तर चॉपरमध्ये सुद्धा तुम्ही कैरीचे बारीक तुकडे करून घेऊ शकता किंवा पाट्यावरती सुद्धा वरवंट्याने कैरी चांगली ठेचून बारीक करू शकता, खलबत्त्यामध्ये करू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे कैरीचे तुकडे घेऊया. मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून कोरडं केलेलं इथे मी घेतलेलं आहे. कोरडं भांडं वापरायचं म्हणजे लोणचं छान वर्षभर टिकतं. हे बघा, अशा थोड्या थोड्या फोडी घ्यायच्या आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपल्याला ह्या फोडी ओबडधोबड अशा वाटून घ्यायच्या. हे बघा, कैरीच्या फोडी मी मिक्सर चालू बंद चालू बंद करत अशा ओबडधोबड वाटून घेतलेल्या आहेत. फारही बारीक करायच्या नाहीत, नाहीतर लोणचं चवीला लागत नाही चांगलं. आता आपण कोरड्या परातीमध्ये काढून घेऊया. हे लोणचं करताना कैरी खिसून सुद्धा घ्यायची नाही. कैरी जर खिसली तर लोणचं घातल्यानंतर लोणच्याला खूप पाणी सुटतं. हे बघा, ह्या पद्धतीने मी कैरी अशी वाटून घेतलेली आहे, जाडसरच ठेवले. आता आपण उरलेल्या सगळ्या कैरीच्या फोडी अशाच आपण बारीक करून घेऊया. बघा, सगळ्या कैरीचे तुकडे मिक्सर चालू बंद चालू बंद करत ओबडधोबड असे मी वाटून घेतलेले. आता आपण ह्याच पद्धतीने मिरच्या सुद्धा वाटून घेऊया. आपण कैरी वाटलेल्या त्याच भांड्यामध्ये मिरच्या सुद्धा वाटून घेऊया. हे बघा, जेवढ्या बसतील मिक्सरच्या भांड्यामध्ये तेवढ्या घ्यायच्या. आता ह्या मिरच्या सुद्धा आपल्याला अगदी बारीक करायच्या नाहीत, ओबडधोबडच अशा वाटून घ्यायच्यात. मिक्सर चालू बंद चालू बंद करत वाटायच्या म्हणजे छान अशा ओबडधोबड वाटल्या जातात. बघा, मिक्सर चालू बंद चालू बंद करत मिरच्या सुद्धा ओबडधोबड वाटून घेतलेले. आता ह्या वाटलेल्या मिरच्या सुद्धा आपण त्याच परातीमध्ये एका साईडला काढून घेऊया. हे बघा, हे बघा, कैरी आणि मिरची आपल्या इथे वाटून झालेले आहेत. आपण आता तेल गरम झालंय का ते बघूया. हे बघा, तेल सुद्धा चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. तेलामधून धूर निघायला लागलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि तेल खाली उतरवून ठेवूया थंड होण्याकरता. लोणच्याला तेल घालताना ह्याच पद्धतीने तेल चांगलं धूर निघेपर्यंत कडकडीत गरम करून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर लोणच्यामध्ये घालायचं. आता तेल चांगलं थंड होतंय तोपर्यंत आपण मसाला वाटून घेऊया. मसाला वाटण्याकरता मी मिक्सरचं छोटं भांडं इथे घेतलेलं आहे. भांडं हे स्वच्छ धुवून चांगलं कडकडीत वाळवून घेतलेलं आहे. आपण भांड्यामध्ये सगळा भाजून घेतलेला मसाला घेऊया.
हे बघा, मोहरीची डाळ भाजून घेतलेली ती आपल्याला मसाल्यामध्ये वाटायला घालायची नाही, कारण ही खूप बारीक असते आणि मसाल्याबरोबर जर वाटली तर अगदी बारीक होऊन जाईल. आता आपण हा सगळा मसाला ओबडधोबड असा वाटून घेऊया. हे बघा, सगळा मसाला मी असा दरदरीत वाटून घेतलाय, फारही बारीक केलेला नाही या पद्धतीने. हे बघा, आता तेल सुद्धा अगदी पूर्ण थंड झालेलं आहे. आता आपण लोणचं सगळं मिसळून घेऊया. कैरी आणि मिरची सगळी एकत्र करून घेऊया. हे बघा, ओबडधोबड केलेली कैरी आणि मिरची मी चांगली एकत्र करून घेतलेली. आता आपण बाकीचे मसाले घालूया. बेडगी मिरची पावडर घालूया. ही मिरची पावडर खूप तिखट नसते, पण ह्याच्यामुळे लोणच्याला छान असा रंग येतो. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. हळद घालूया चमच्याभर. हळद, मीठ आणि लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता इथे कमी जास्त. आणि हळद घालताना हळद साठवणीतली घालायची, मसाल्याच्या डब्यातली रोज वापरतो ती नाही घालायची. त्याच्याने काय होतं, आपण मसाल्याच्या डब्याला रोज हात लावतो तर तिखटा मिठाचे असे सगळे हात लागलेले असतात, त्याच्यामुळे हळद घालताना सुद्धा साठवणीचीच इथे वापरायची, म्हणजे लोणचं छान वर्षभर टिकतं. मोहरीची डाळ घालूया. हिंग आणि मेथीदाणे आपण हलकेसे भाजून घेतले ते सुद्धा घालूया. आता आपण ओबडधोबड वाटून घेतलेला मसाला घालूया. आता मीठ घालूया आणि सगळं चांगलं एकजीव करून घेऊया. अर्धा चमचा आणखी मी मीठ घेतलेलं आहे ते पण घालूया. साधारण 2.5 चमचे इथे मी मीठ वापरलेलं आहे. चांगलं एकजीव करून घेऊया. आता थंड झालेलं तेल थोडं थोडं करून घालूया आणि सगळं हे लोणचं एकजीव करून घेऊया. थोडं थोडं घालायचं तेल आणि सगळं लोणचं चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे बघा, आता थोडंसं तेल आणखी घालूया आणि थोडंसं तेल आपण लोणच्यावरती घालण्याकरता ठेवूया. घातलेलं तेल सुद्धा चांगलं एकदा मिसळून घेऊया. हे बघा, तेल घातल्यानंतर सगळं लोणचं मी चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. लोणच्यामध्ये आपण थोडेसे मेथीदाणे भाजून घातलेत, तर ते अख्खेच घातलेले, तुम्ही वाटून सुद्धा घालू शकता, पण जर मेथीदाणे वाटून घातले लोणच्याला तर लोणच्याला थोडीशी कडवट चव येते. त्याच्यासाठी मी भाजलेले अख्खेच मेथीदाणे लोणच्यामध्ये घातलेले. हे बघा, आता आपलं लोणचं बरणीमध्ये भरून ठेवण्याकरता तयार झालेलं आहे.
हे बघा, लोणचं छान तेलामध्ये एकजीव करून घेतलेलं आहे. लोणचं अगदी मस्त झालेलं आहे. हे बघा, लोणचं दिसायला जितकं छान दिसतंय ना तितकंच हे लोणचं खायला सुद्धा अगदी मस्त लागतं. आता आपण लोणचं काचेच्या बरणीमध्ये भरून घेऊया. बघा, लोणचं भरण्याकरता मी इथे काचेची बरणी घेतली. ही बरणी मी स्वच्छ धुवून कडकडीत उन्हामध्ये चांगली वाळवून घेतलेली आहे. बरणी तुम्ही काचेची पण घेऊ शकता किंवा चिनी मातीची बरणी इथे लोणचं भरण्याकरता घेऊ शकता. प्लास्टिकची बरणी वापरायची नाही लोणचं भरण्याकरता. त्याच्यामुळे काय होतं, लोणच्याला प्लास्टिकच्या बरणीचा वास लागतो आणि लोणचं लवकर खराब होतं. आता आपल्याला लोणच्याच्या बरणीला हिंगाची थोडीशी धुरी द्यायची. त्याच्याकरता मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे गरम करायला. पॅन आता गरम झालाय. आपण अर्धा चमचा हिंग घालूया. हिंगाच्या धुरीने बरणीला आतून सुद्धा मस्त सुगंध येतो आणि लोणचं वर्षभर टिकायला मदतही होते. थोडासा हिंग घालूया. हे बघा, हिंगाचा छान धूर निघायला लागला की बरणी हिंगाच्या धुरावरती अशी धरायची, गॅस बारीक करायचा. हे बघा, बरणीमध्ये छान आता धूर गेलेला आहे हिंगाचा. आपण लोणचं घालूया. हे बघा, मी लोणचं असं बरणीमध्ये भरून घेतलेलं आहे आणि तुम्हाला दाखवण्याकरता थोडंसं इथे डिशमध्ये सुद्धा काढलेलं आहे. आपण आता हे तेल उरलेलं सगळं वरून घालूया. हे बघा, बरणीमध्ये सगळं लोणचं भरून झालेलं आहे. आता आपण वरून झाकण लावूया. बरणीला झाकण लावल्यानंतर सुती कापडाने बरणीला वरून बांधून ठेवायचं कापड, म्हणजे बरणीवरती धूळ बसत नाही आणि लोणचंही छान आपलं वर्षभर टिकतं. ही लोणच्याची बरणी हवेशीर ठिकाणी ठेवायची, उबदार ठिकाणी गरमीमध्ये ठेवायची नाही, नाहीतर लोणचं लवकर खराब होतं. आणि 4-5 दिवस रोज लोणचं थोडंसं हलवून सुद्धा घ्यायचं. 1-2 दिवसांनी बघायचं, जर तेल कमी पडत असेल तर अंदाजाने तेल पुन्हा गरम करून थंड करून लोणच्यामध्ये घालायचं, म्हणजे लोणचं छान वर्षभर टिकतं. थोडंसं लोणच्याच्या वरती तेल यायला पाहिजे इतकं तेल घालायचं. 1-2 दिवसांनी घातलं तरी सुद्धा चालतं. हे बघा किती मस्त झालंय लोणचं. हे केलेलं लोणचं लगेच सुद्धा तुम्ही खाऊ शकता. हे कैरी मिरचीचं ठेच्याचं लोणचं मुरायला 4 ते 5 दिवस लागतात. हे लोणचं लवकर मुरतं आणि खायला अगदी मस्त लागतं. का वर्षभर टिकणारं मस्त असं कैरी मिरचीचं ठेचा लोणचं आपल्या इथे करून तयार झालेलं आहे.
किती छान झालंय बघा, रंग सुद्धा अगदी सुंदर आलेला आहे आणि दिसायला सुद्धा लोणचं किती छान दिसतंय. जेवढं लोणचं दिसायला छान दिसतंय ना तितकंच खायला सुद्धा अगदी मस्त लागतं. आता आपण हे लोणचं करण्यासाठी एक वाटी भरून तेल घातलेलं आहे. तर बघा बरणीमध्ये तेल इथपर्यंत आलेलं आहे. लोणचं मुरल्यानंतर थोडंसं तेल आणखी वरती येईल, त्या अंदाजाने पुन्हा तेल गरम करून थंड केल्यानंतर लोणच्यामध्ये घालायचं. आणि एवढंच जर तेल ठेवलं तर लोणचं आपलं 6-7 महिनेच टिकेल, जास्त टिकणार नाही. लोणच्याच्या वरती तेल येईल इतकं आपल्याला लोणच्यामध्ये तेल घालायचंय, म्हणजे वर्षभर छान लोणचं टिकतं. हे लोणचं तुम्ही तोंडी लावण्याकरता खाऊ शकता, मुरल्यानंतर तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता. हे लोणचं भाकरीसोबत, चपातीसोबत जर भाजी कमी असेल ना तरी सुद्धा तुम्ही खाऊ शकता. हे लोणचं छान वर्षभर टिकतं. काचेच्या हवाबंद बरणीमध्ये व्यवस्थित भरून हवेशीर ठिकाणी ठेवायचं. लोणचं खायला काढताना ओल्या हाताने किंवा ओल्या चमच्याने हे लोणचं बरणीतून काढायचं नाही. जर ओलसर हात किंवा चमचा आपण वापरला तर लोणचं लवकर खराब होतं. लोणचं काढताना एका दुसऱ्या बरणीमध्ये किती खायला लागतं तेवढं वेगळं काढायचं आणि व्यवस्थित पुन्हा बरणी झाकून वरून सुती कापडाने बरणी बांधून हवेशीर ठिकाणी ठेवायची. म्हणजे वर्षभर लोणचं अगदी मस्त राहतं, अजिबात खराब होत नाही. तर तुम्ही सुद्धा असं वर्षभर टिकणारं कैरी मिरचीचं ठेचा लोणचं करून बघा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची लोणच्याची रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा.